नमस्कार सर्वांना, Anuja's Recipesमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत श्रावण विशेष अशी gulachi lapshi. कुकरमध्ये न करता अगदी इन्स्टंट 15 ते 20 मिनिटांमध्ये होईल अशी स्वादिष्ट gulachi lapshi. चला तर मग रेसिपी बघूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. इथे मी अर्धा किलो प्रमाणात लापशी घेतली आहे. अर्धा किलो प्रमाणात किसलेला गूळ, खोबऱ्याचे काप, बदाम, काजू, थोडंसं मीठ, मनुके आणि वेलचीपूड. सर्वात आधी तर मी कढईमध्ये एक 2 ते 3 चमचे तूप टाकून लापशी छान अशी कोवळी भाजून घेणार आहे. भाजून घेतल्यामुळे काय होतं, लापशी छान फुलते. सेम रवा आपण कसा करतो त्याच पद्धतीने आपल्याला लापशी भाजून घ्यायची आहे. छान अशी हलवत राहायची आहे जेणेकरून ती खाली लागणार नाही आणि त्याचा थोडा कलर चेंज व्हायला लागला की आपण ते लगेच काढून घेणार आहे. लापशी छान भाजून झालेली आहे. तोपर्यंत आपण कढईमध्ये आता एक 2 ते 3 चमचे पुन्हा तूप टाकून खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं छान त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण छान खोबरं भाजून घ्यायचं आहे. लापशीमध्ये जरूर खोबरं टाकून बघा, खूप छान टेस्ट लागते. बदाम आणि काजू छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं हलका कलर चेंज झाला पाहिजे, जास्त नाही आपल्याला भाजायचं. बघू शकता तुम्ही कलर चेंज झालेला आहे, छान असा ब्राऊन कलर झालेला आहे. काढून घेऊयात. यानंतर कढईमध्ये एक 2 चमचे तूप आणि तुपामध्ये मी वेलची पूड टाकणार आहे. परतून घ्यायची वेलची पूड आणि त्यामध्येच जे ड्रायफ्रूट मी भाजून ठेवलेले आहेत ते मी याच्यामध्ये टाकणार आहे. तेही मिक्स करून घ्यायचे छान. आणि साधारण एक ते 2 ग्लास मोठे पाणी ओतणार आहोत आपण लापशी शिजण्यासाठी. साधारण अर्धा किलो प्रमाणात 1 ते 2 ग्लास मोठे ग्लास पाणी आणि यामध्ये थोडंसं मीठ, मनुके आणि किसलेला बारीक गूळ. छान गूळ आपल्याला विरघळू द्यायचा आहे. गुळाचं पाणी ज्या पद्धतीने करतो आपण त्याच पद्धतीने हा गूळ आपल्याला ह्याच्यामध्ये छान मिक्स करायचा आहे, विरघळू द्यायचा आहे पूर्ण. आणि छान उकळी मोठी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे भाजलेली लापशी आहे ती टाकून घेणार आहोत.
उकळी आलेली आहे. लापशी टाकून घ्यायची, मिक्स करायची आणि बारीक गॅस करून एक 15 ते 20 मिनिट आपण ते झाकून ठेवणार आहे. मध्ये मध्ये बघत राहायचं, होतीये का, का पाणी एक्स्ट्रा लागतंय का. आता मी झाकून ठेवणार आहे. 15 ते 20 मिनिटानंतर बघू शकता खूप छान स्वादिष्ट अशी लापशी तयार आहे. नक्कीच रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.